नाशिक रोड शहरातील प्रसिद्ध अशा सोमानी गार्डनचं सुशोभीकरण तसंच संगीत कारंजा कामाचं भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. नाशिक रोड मुक्तिधाम येथील नाशिक महानगरपालिकेच्या सोमानी गार्डनमध्ये सुशोभीकरण तसंच संगीत कारंजा बसवणे या कामाचा भूमिपूजन सोहळा नाशिक पूर्वचे कार्यशील आमदार ॲडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले यांच्या हस्ते ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या निधीतून सहा कोटी रुपये खर्च करून या सोमानी गार्डनला पुनश्च एकदा गतवैभव प्राप्त होणार आहे. भूमिपूजन सोहळ्यादरम्यान जोरदार अशी फटाक्यांची आतिषबाजी करून आमदार राहुल ढिकले यांच्यासह माजी नगरसेवक संभाजी मोरुस्कर, सूर्यकांत लवटे, रमेश धोंगडे, बाजीराव भागवत, अंबादास पगारे, सामाजिक कार्यकर्ते संतोष क्षीरसागर, संगीता गायकवाड, कोमल मेहरोलिया, ज्योती खोले, माधुरी पालवे, ज्योती चव्हाणके यांच्या शुभ हस्ते नारळ श्रीफळ फोडण्यात येऊन कुदळ मारण्यात आली.
नाशिक रोडकरांची गेल्या अनेक वर्षांची मागणी होती की आमच्या सोमानी गार्डनचं कुठेतरी नवनिर्मिती झाली पाहिजे, कारण आता सोमानी गार्डनची थोडीशी दुरावस्था झाली आणि यासाठी आमचे सर्व नगरसेवक मनापासून प्रयत्न करत होते, परंतु गेल्या अडीच वर्षापासून प्रशासक असल्यामुळे या मागणीला कुठेतरी ब्रेक लागला होता आणि त्याच्यामुळे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज सहा कोटी रुपये निधीचा इथे सोमानी गार्डनचं काम सुरू होतंय, त्याचं भूमिपूजन आज झालंय आणि नाशिक रोडकरांची एक जुनी मागणी पूर्ण केली याचं समाधान लाभतंय. यासाठी आमचे नगरसेवक आमचे स-, संभाजीराव मोरुस्कर, आमचे लवटे आप्पा आणि आर डी तात्या धोंगडे, आमचे अंबादास पगारे यांचं एक मोलाचं सहकार्य याच्यासाठी लागलंय आणि त्यांनी सहकार्य केलं, त्याच्यामुळे त्यांचे आभार मानतो. आणि नाशिक रोडकरांची जी एक मागणी होती दुसरी, शिवाजी महाराज पुतळ्यांचं सुशोभीकरण, तर आदरणीय गिरीश भाऊ यांच्या माध्यमातून पर्यटन विभागाकडून पाच कोटी रुपयाचा निधी आज आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी सुद्धा मंजूर करून घेतला आहे. ते काम येत्या जून जुलैमध्ये सुरू होऊन जाईल आणि त्याच्यामुळे नाशिक रोडकरांची ज्या मेन मुख्य मागण्या होत्या त्या पूर्ण केल्याचं समाधान आहे.
आमदार राहुल ढिकले यांच्या प्रयत्नातून सातत्यानं नाशिक रोड शहरातील वेगवेगळ्या प्रभागांना गवगवीत निधी मिळवून देत भूमिपूजन, उद्घाटन, विकास कामांचं लोकार्पण सोहळा सुरू असल्यानं नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण दिसून आलंय. या भूमिपूजन सोहळ्याचं आयोजन सामाजिक कार्यकर्ते संतोष क्षीरसागर तसंच मित्रपरिवारानं केलं होतं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते महेंद्र आहेरे, श्याम खोले, गिरीश लवटे, भाई मंडलिक, युनुस सय्यद, दीपक चव्हाण, योगेश पवार, मंगेश रोजेकर, देशमुख दाजी, केशव बोराडे, मतेश जडगुले, गौरव विस्पुते, सचिन सिसोदिया, साईनाथ क्षीरसागर, आतिश भोसले, श्याम खिल्लारे आदींसह भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला, पुरुष तसंच व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.